1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मायला मेलो बासकी साहेब परत नाही करणार. आई शपथ, बापाची पण.
बरं वाटतंय ना आता?
हा.
कसं वाटतंय?
सुजल्या कसं तर वाटतंय.
आता सुजणार आता नाही, ते संध्याकाळी जास्त सुजणार. आणि तेल लावून झोपा व्यवस्थित.
हो हो सर.
ओके, हा घ्या मास्क.
धन्यवाद.
आणि वापरा.
धन्यवाद साहेब.
राम राम मंडळी, marathi kida स्वागत. मंडळी, आत्तापर्यंत अनेकांना आपण वेगवेगळ्या विषयावर प्रश्न विचारले, पण या कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी आपली प्रचंड काळजी घेतली आणि कोरोनानंतर सुद्धा आणि कोरोनाच्या आधी सुद्धा जे आपली काळजी घेत होते ते आहेत आपले maharashtra police. आज प्रश्न विचारूया त्या कोरोना योद्ध्यांना, त्या महाराष्ट्र पोलिसांना आणि त्यांच्यातल्या माणसाला. बघूया कसं असतं पोलिसांचं आयुष्य. चला.
तर मंडळी, मास्कमध्ये तुम्हाला वाटत असेल की हे सगळे कोण आहेत, पण तुम्हाला त्यांच्या वर्दीवरनं, त्यांच्या पोशाखावरनं, गणवेशावरनं कळलंच असेल. पण यांचे आता जे चेहरे आहेत ते बघूयात, कारण यांना आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत. तर आता आत्तापुरता आपण मास्क काढूया. राम राम मंडळी, marathi kidaमध्ये स्वागत. म्हणजे आता जे माझ्यासोबत बरोबर माझ्या बाजूला जे थांबलेले आहेत police, साक्षात आपल्या चॅनलवर धन्यवाद. कसं आहे, आत्ता जेव्हा मी बरेच इंटरव्ह्यू घेतले, पण आज इंटरव्ह्यू घेताना माझी फाटली आहे, पण जेव्हा फाटते तेव्हाच मजा वाटते. सगळे police आहेत माझ्याबरोबर. एखाद्याला ॲक्टर बनावं असं वाटतं, डॉक्टर बनावं असं वाटतं, फार फार तर काय इंजिनियर बनावं असं वाटतं. police का झालात?
देशसेवेसाठी, राष्ट्रसेवा आणि आपलं जे आयुष्यात एक जीवनात एकदाच आपल्याला जीवन मिळतं त्याचं सार्थक होण्यासाठी.
लहानपणापासून NCC MCC वगैरे असतं, तेव्हापासून जे खाकीविषयी एक वेगळं प्रेम मनात जागा झालं होतं, त्यामुळं डनच केलं होतं, पोलीसच व्हायचं.
माझी पहिल्यापासूनच इच्छा होती पोलीसमध्ये यायची आणि आईवडिलांचं एक स्वप्न होतं पहिल्यापासून की माझी जिद्द होती आणि तो मी पूर्णच करून टाकते पूर्ण.
माझे वडील स्वतः police आहेत आणि लहानपणापासून त्यांच्यापासून मला प्रेरणा मिळाली की देशासाठी काहीतरी करावं. या हिशोबाने मी पोलिसात भरती झालो.
तर आपण आता माझ्या बाजूला दोन कमांडोज पोलिसांचे थांबलेले आहेत. आणि नाही, जवळ येऊ नका, तिकडेच थांबा. एक सध्या corona पण तुम्ही घाबरत नाही, घाबरत आपण कोणालाच नाही. बंदूक, तोप, रणगाडा, सेफ्टी पिन, टाचणी कशालाच घाबरत नाही. फक्त कधी कधी फाटते, पण इंटरव्ह्यू घेतो त्यामुळे मजा पण वाटते. नमस्कार, तुम्ही police झालात आणि पोलिसांमध्ये पण कमांडो झालात. QRT team असं जे आहे त्या टीममधले तुम्ही दोन अधिकारी आहात, तर का झालात police कमांडो का?
शाळेमध्ये प्रश्न विचारायचे, तुला काय व्हायचंय, तुला काय व्हायचंय. पहिल्यापासूनच आवड होती आपल्याला police व्हायची, त्यामुळे police झालो.
तुमचं लग्न झालं?
हो.
हा, तुम्हाला काय मुलगा आहे का मग मुलीला जर का कोणी शाळेत त्रास दिला तर ते असं सांगते का, "ए, माझे बाबा police आहेत"?
मुलगी आहे. असं काही नाही सांगत आहे.
एवढं मात्र नक्की आहे की जरी मुलगी शाळेत असली आणि मग बाकीचे म्हणले माझे पप्पा डॉक्टर आहेत, माझे पप्पा इंजिनियर आहेत, कोणतरी आहेत, पण जेव्हा आमची मुलगी म्हणते की मी आमच्या पप्पा police आहेत आणि जेव्हा मी शाळेमध्ये भेटायला जातो त्यावेळी बाकीच्यांची जेवढी वाट बघितली नाही तेवढी नक्कीच माझी वाट बघितली जाते की बाबा यांचे वडील police आहेत.
एक रिस्पेक्ट आहे आमच्याबद्दल, आम्ही जे काम करतो त्याच्याबद्दलचा तो रिस्पेक्ट असतो.
एक दोन काठ्या मी पण खाल्ल्यात, माझ्या मित्रांनी पण खाल्ल्यात. तर मार खाताना कसं वाटतं हे मला चांगलं माहिती आहे, पण मारताना कसं वाटतं? म्हणजे मजा येते, दुःख वाटतं, कसं वाटतं?
पहिल्यांदा पाहिलं तर समाजाला कुठल्याही लोकांना आम्हाला मारण्याची अजिबात इच्छा नाही आहे, पण हे कोरोनाचा काळ असा आहे की या ठिकाणी पूर्णपणे एकदम वाईट परिस्थिती झालेली आहे. लोक ना म्हणजे नाहक कारणासाठी बाहेर फिरतायत. योग्य कारणासाठी फिरलं आम्ही त्यांची विचारपूस करतो, पण जर अनयोग्य कारणासाठी असेल तर त्यांना दोन त्या ठिकाणी शिक्षा पण द्यावीच लागेल आणि ते देणं योग्यच आहे असं मला पण वाटतं.
10 जणांच्या काठ्या वाचवण्यासाठी एकाला जर जोरात हाणली ना तर मागचे 10 जण जरा तिथूनच गाडी धरतात. तो 10 जणांना परत सांगत जातो की नाही, डेंजर काम चालू आहे चौकामध्ये, थांबा.
खरं तर हा मजेचा विषय नाही आहे. ज्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न येतो त्यावेळेस आपल्याला वरिष्ठांकडून आदेश दिले जातात आणि शांतता राखण्याचं खूप मोठं आव्हान आमच्यासमोर असतं. तर ती शांतता राखण्याचं काम ही अशी कठोर पावलं उचलून आम्हाला करावे लागतं.
आता एक महत्त्वाचा राऊंड, आमच्या स्पेशालिटी आमच्या चॅनलची ती चक्कीत जाळ, म्हणजे ते रॅपिड फायरला आम्ही चक्कीत जाळ म्हणतो, बाकी काही वेगळं नाही, उगाच आपलं काहीतरी वेगळं नाव देऊन आम्ही कसे वेगळे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न. तर पटापट प्रश्न विचारणार आहे, पटापट तुम्हाला उत्तर द्यायचे. काय हँडल करणं जास्त अवघड असतं, सर्दी का गर्दी?
सर्दी. गर्दी आमच्यासाठी काहीच नाही, आम्ही सहज हँडल करतो.
सर्दी. गर्दी आमच्यासाठी काय नाही.
राग कुणाचा जास्त येतो, नियम मोडणाऱ्यांचा का वशिला लावणाऱ्यांचा?
वशिला लावणाऱ्यांचा.
नियम मोडणाऱ्यांचाच वाटतो जास्त राग.
वशिला लावणाऱ्यांचा.
जास्त डेंजर कोण असतं, बायको का police?
बायको.
आमच्या तर ते ऑब्विसली बायकोच.
बायको.
बायकोच.
असो, मला वाटतं ज्या सगळ्या बायका आहेत त्या आता आमच्या व्हिडिओ खाली कमेंट करून मला मात्र दूषणच देणार आहेत, असो हरकत नाही. टोपण नाव कोणतं आवडतं, साहेब, मेजर का मामा?
मेजर.
मामा.
मामा.
मामा नक्की आवडतो, पण अंकल अजिबात आवडत नाही.
जेव्हा कधी असे किस्से घडतात, police एक सिरियस म्हणून आमच्यासमोर येतात आणि असेच सिरियस चेहऱ्याच्या भूमिका अनेक कलाकार करत असतात सिनेमासृष्टीमध्ये, पण पोलिसांमध्ये कलाकार असतो का लपलेला?
हो, अगदी नक्कीच पोलिसांमध्ये कलाकार असतातच वगैरे नक्की.
म्हणजे खाकीच्या आतमध्ये सुद्धा एक माणूस आहे आणि प्रत्येक माणूस हा कलाकार असू शकतो. तसंच मी कवी आहे, काही फोटोग्राफर आहेत आणि काही अतिशय छान असं नृत्य करतात आणि त्याचप्रमाणे मी सूत्रसंचालन करतो. म्हणजे हा एक कलेचाच भाग आहे.
म्हणजे आमच्या पोटावर कधी पाय येईल सांगता येत नाही. <laughs> ते चालायचं.
तुझ्या इतकं चांगलं नाही, परंतु ठीक आहे, आपलं होऊन जातं. तर तू कलेचं म्हटलास तर मी माझी एक कविता नक्कीच सादर करू शकतो.
अरे वा, क्या बात है, नेकी और पूछ पूछ.
तर ही कविता मी आजच्या youth साठी प्रेझेंट करत आहे. कवितेचं शीर्षक आहे पायाखालची फुलं. रस्त्यावरती प्रेम झालं एका मुलीला पाहून, अप्सरेचं लावण्य तिचं क्षणात गेलो वाहून.
वा वा वा, क्या बात.
मग रोज तिच्या वाटेत फुलं मांडून ठेवायचो, उचलेन ती केव्हा तरी या आशेवरती असायचो. पायाखाली फुलं आलेली कधीच तिला दिसली नाही, कडेला उभा तसाच मी मला पाहूनही हसली नाही. पण पायाखालची फुलं तिच्या नेहमी कशी हसायची, तुडून गेली ती जरी प्रसन्न नेहमी असायची. एक दिवस ती उचलून फुलं क्षणात झाली स्तब्ध, मीही तिच्या समोर गेलो सोबत प्रेमाचे शब्द.
वा वा
मी म्हणालो सुंदर तू या फुलांसारखीच सेम आहे, मी म्हणालो सुंदर तू या फुलांसारखीच सेम आहे, ही फुलं तुझ्या ओंजळीतली हेच माझं प्रेम आहे.
वा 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 वा
पण पुढे खूप गंमत आहे बरं का. ती फुलं तोंडावर फेकून म्हणाली तूच मोठा फुल आहे, ती फुलं तोंडावर फेकून म्हणाली तूच मोठा फुल आहे, नवरा माझा ऑफिसला आणि शाळेत सोडले मूल आहे.
वा
आणि शेवटी जमिनीवरती पडलेली फुलं कळली का हसत होती, जमिनीवरती पडलेली फुलं कळली का हसत होती, जोडवी तिच्या पायातली आताशी मला दिसत होती. म्हणून सांगतो आजच्या तरुणांना, तेव्हापासून रस्त्यांवर मी मुलींचे चेहरे पाहत नाही, तेव्हापासून रस्त्यांवर मी मुलींचे चेहरे पाहत नाही, पाय पाहिल्याशिवाय आजकाल फुलं कधीच वाहत नाही, फुलं कधीच वाहत नाही.
वा. काय बघतो रे माझ्याकडं?
तुला कुठं बघतोय मी?
मगापासून आवासून बघतोय माझ्याकडं.
तुला कसं समजलं मी तुझ्याकडेच बघतोय ते?
मी बघते ना तुझ्याकडं.
तुला आवडत नसेल तर तू नको बोलू, बघू नको माझ्याकडे.
नाही, पण मी कुठं म्हणलं तुम्हाला नाही आवडत?
मग मी कुठं बोललो तुला तू आवडत नाही म्हणून मला?
मग एकमेकांना आवडतो तर प्रॉब्लेम काय? दुखतंय कुठं? घे नाव घ्या आवडून, काही प्रॉब्लेम नाहीये आम्हाला. काय
तर मी स्वतः फिल्म मेकिंग कोर्स पूर्ण केलेला आहे 3 वर्षाचा आणि OFTIमधून रायटिंग कोर्स केला आहे. मी आता वेबसिरीजच्या 4 स्टोरी लिहिल्या आहेत कोरोनाच्या ह्या काळामध्ये आणि त्या MXला पाठवलेत सुद्धा.
बाबू.
माझं रायटिंग असोसिएशनचं कार्ड आहे आणि गेले 3 वर्ष मी रायटिंग करतो. आता माझ्या 3 शॉर्ट फिल्म तयार आहेत मी रिलीज पण केलेले आहेत, मला अवॉर्डसुद्धा मिळालेले आहेत शॉर्ट फिल्ममध्ये. आणि प्लस आता एक फिल्म घेतलेली आहे याला, गुजरातचे एक प्रोड्युसर आहेत, आता ती चालूच आहे.
मला सांगा की बाकीच्यांचं आयुष्य आणि एक पोलिसाचं आयुष्य याच्यामध्ये काय फरक असतो?
खूप फरक आहे तसा. सर्वसामान्य माणूस आयुष्य विदाऊट टेन्शनमध्ये जगतो आणि पोलिसांचं आयुष्य कायम जसं ते अंगावर वर्दी आहे तेव्हापासून जो पण सर्व्हिसमध्ये तोपर्यंत तो टेन्शनमध्येच असतो.
आणि police खाते एकदम शिस्तप्रिय खातं आहे. इतर खात्यात काय थोडंसं दैनबाई होऊ शकतं, पण police खात्यात नाही. सर्व नियम आणि वेळेला खूप महत्त्व असतं.
एक police आम्हाला तर माहिती आहे काय काय करतो, पण आम्हाला वरवरचं दिसतं, पण एक police खऱ्या अर्थी काय काय करतो असं तुम्हाला वाटतं, जनतेसाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी?
एक police म्हणून सर्वसामान्य जो व्यक्ती police होतो ना सुरुवातीला, तो पहिला देशासाठी काम करतो, नंतर जनतेसाठी, आणि जर त्यात वेळ मिळाला तर तो स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ देतो, आणि त्यातूनच जर वेळ राहिला तर स्वतःसाठी देतो. स्वतःसाठी हा राहतच नाही, त्यांनी पहिलंच वाहून घेतलेलं असतं की 24 तास आपण देशसेवेसाठी वाहून घेतलेलं आहे.
आणि वेळेचं सर म्हणाले ते अगदी बरोबर आहे, फार कमी वेळ हा कुटुंबासाठी असतो.
तुम्ही असं कुठलीच गोष्ट नाही की तो करू शकत नाही अशी नाही, सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात त्याला. एकदा रस्त्यावर ड्युटीला उभारलं, रस्त्यावरची प्रत्येक जबाबदारी, घरात घडणारी प्रत्येक गोष्ट, काही कायदाबाह्य झालं की पहिला police स्टेशन आठवतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत पोलिसाला हात घालावा लागतो. प्रत्येक गोष्ट जिथं बाकीचं कोणी विचार पण करू शकत नाही. साधा कचरावाला जरी गटरामध्ये जरी अडकला ना तर त्याचा तरी सुद्धा पहिला पण पोलिसांना येतो.
police समाजासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कुटुंबाचा त्याग करत असतो. मग सण असू द्या, उत्सव असू द्या, काय असू द्या, कुटुंबाचा त्याग करणार, ड्युटी फर्स्ट, अशा प्रकारचे police करत असतात.
पार्टीज वगैरे तर मनातून इच्छा होते, पण आम्ही ते काय करू शकत नाही. मनातल्या खूप भावना आहेत त्या आम्हाला दाबून ठेवाव्या लागतात. लाईफमध्ये सण police झाल्यापासून तर कुठला सण नशिबात नाहीच आहे. तर मग जनतेला चांगली सुरक्षा मिळावी सणवारांच्या कालावधीमध्ये, तेव्हा आम्ही ऑन ड्युटी असतो आणि बाकीचे सण साजरे करत असतात. तर हा आमचा त्याग आम्ही दुसऱ्यांना दाखवू शकत नाही ओपन करून की असं असं आम्ही गमवतोय थोडक्यात.
सॅक्रिफायसेस कोणालाच दिसत नाही, पण एवढं सगळं सॅक्रिफाईस करून, कॉम्प्रोमाइज करून सुद्धा जनतेकडनं नाही म्हणता येणार, पण काही समाजकंटकांकडनं अशा गोष्टी होतात की पोलिसांनाच नावं ठेवली जातात, पोलिसांना भ्रष्ट म्हणलं जातं, पोलिसांवरच दगडफेक होते, असे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. तर जेव्हा असं घडतं तेव्हा काय वाटतं?
100% वाईटच वाटतं अशा वेळेला, कारण जे काम करतो आम्ही किंवा आमचे सहकारी असतील ते फक्त आम्हालाच माहिती असतं ते किती निष्ठेने करत असतात. आणि त्याच्यानंतर एक आता तुमचं ते एक व्हिडिओ तयार करणं एक नवीन चालू झालेलं आहे, त्यावेळेला त्याची मानसिकता बघत नाहीत लोक की सध्या त्याची मानसिकता काय असेल आणि तो तिथं तसा का वागतोय, पण व्हिडिओमध्ये जाहीर करून टाकतात की हा भ्रष्ट व्यक्ती आहे किंवा हा चुकीचं काम करतोय म्हणून.
पण जो व्यक्ती त्या ठिकाणी काम करतो त्या व्यक्तीलाच माहिती आहे की ते काम काय आहे. आणि मग पाठीमागं बोलणारे असतातच, कुठल्याही क्षेत्रात जावा, पाठीमागं बोलणाऱ्यांची संख्या ही कमी नाहीच.
police म्हणून जगत असताना असं जर केव्हा होतं किंवा आपण एखादे काम इमानदारीने करत असेल आणि जर आपल्यावर जर कोण चिखल उडवत असेल तर त्याचं मनाला फार वाईट वाटतं आणि पूर्ण मोरल डाऊन होतो पोलिसांचा. तर ते जनतेला माझं सांगणं आहे की त्यांनी असं कधी करू नये. समोरची परिस्थिती काय आहे आणि हे कोणामुळे आम्हाला काय हे नसतं की त्यांना मारावं, त्यांना अद्दल घडवावं असं काय नाही, पण कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी वरून आम्हाला जे आदेश दिले जाते त्याचं आम्ही पालन करत असतो.
माणसाची जी वृत्ती आहे की माणसाला 100 कामं चांगले केलेले ते लक्षात नाही राहत, पण चुकून कुठलं एक काम वाईट केलं तर पूर्ण फोकस त्या वाईट कामावर जातो आणि पहिले जे 100 चांगले कामं केलेत ते माणूस विसरून जातो.
आम्ही maharashtra police नाही घाबरत दुश्मनांच्या गोळीस. आम्ही पाळतो शासनाचे आदेश, सुरक्षित ठेवतो आपला देश. चढून अंगात खाकी वर्दी, जनतेप्रती राखितो हमदर्दी. मात्र गैरमार्गाने केला आंदोलन मोर्चा, आम्हाला करावा लागतो लाठीचार्ज. मग लोक समजतात आम्हाला दुश्मन, पण त्यांची शेवटी सुरक्षा करतो कोण? जेव्हा असतो उरूस आणि सण, तेव्हा आनंद लुटतात प्रत्येक जण. आम्ही मारतो आमचे मन, आमच्या भावना जाणतात का कोण? कुटुंब असेल कितीही जीवलग, त्यांच्यापासून राहावं लागतं अलग. जेव्हा मिळते सुट्टी तेव्हा सर्वांच्या घ्यायच्या भेटीगाठी, पुन्हा हजर होऊन हातात रायफल लाठी. आम्ही सुरक्षा करतो दिनरात, आम्ही सुरक्षा करतो दिनरात, घातक परिस्थिती करतो मात. एकच आहे आमची आशा, जनतेची नसावी आमच्या निराशा. त्यांची सुरक्षा करणे हे आमचे कार्य, जनतेने करावे आम्हाला सहकार्य. आमच्या मुखी जय हिंदचा नारा, आमच्या मुखी जय हिंदचा नारा. आम्हाला सुरक्षित ठेवायचा देश सारा, आम्हाला सुरक्षित ठेवायचा देश सारा.
मंडळी, आपल्या संरक्षणार्थ कायम कटिबद्ध असणाऱ्या या पोलिसांना marathi kida मनापासून सल्यूट करतो. आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की महिला पोलिसांना आपण कोणतेच प्रश्न विचारले नाहीत, तर त्यासाठी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची वाट बघा. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये आम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटत राहू पुढच्या व्हिडिओची वाट बघा. धन्यवाद.
याला खोपच्यात घ्यायचं आहे आणि याला आता police इंगा दाखवायचा आहे आपल्याला.
काय का खोपच्यात कशाला?
नाहीतर इथं उन्हात तानात खाली रस्त्यावर बसवील 2 तास उन्हामध्ये.
तुला police काय आहे ते दाखवणार आहे.